अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, आता आपले मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत आणि या गुरुवारचं उद्यापन केव्हा करायचं महिलांना आत्तापासूनच प्रश्न पडलेला आहे. का? कारण की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे. तर बघा, शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे आणि त्यातल्या त्यात त्याची जी सामग्री आहे, नारळ किंवा तांदूळ, पाणी, याचं काय करायचं, उद्यापन कसं करायचं, याचीच माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि मग शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्यापन करावे का की ह्याच गुरुवारी करावे, असा जो प्रश्न आहे त्याची या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, कारण की मग नंतर प्रश्न येतो की नारळाचे काय करायचे, ते तांदूळ आहे त्याचं काय करायचं, तर असे कुठलेच प्रश्न तुम्हाला राहणार नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता येणारा जो गुरुवार आहे तो चौथा गुरुवार आहे आणि अकरा जानेवारीला शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, पाचवा गुरुवार आहे. परंतु या गुरुवारी अमावस्या आहे. मग बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये एक प्रश्न येतो की अमावस्या आहे तर अमावस्येला उद्यापन करावं का? तर हो, करावं. का? तर बघा, आपण ज्यावेळेस आपलं लक्ष्मीपूजन असतं, लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्या असते. या अमावस्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो, माता लक्ष्मीचं पूजन करतो, सेवा करतो, सगळं काही करतो. त्यातल्या त्यात या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण घरातल्या मोठ्या मोठ्या वस्तूंची खरेदी सुद्धा करतो. मग त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडत नाही की अमावस्या आहे मग आणावी का? आपण आणतोच ना. का? तर त्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं. तसंच हे सुद्धा माता लक्ष्मीचं पूजनच आहे, उद्यापनच करतोय आपण, म्हणजे एक प्रकारे माता लक्ष्मीची आपण सेवाच करतोय. म्हणून अमावस्येच्या दिवशी गुरुवारी उद्यापन आपण करू शकतो. त्यामुळे मनातला हा एक प्रश्न आणि ही एक शंका काढून टाका की शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो का? तर करू शकतो. आता यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न की यावेळेस पाच गुरुवार आले आहेत, तर एक तरी गुरुवार आपल्या प्रॉब्लेममध्ये जात असतो, तो मोजण्यात येत नाही. मग अशा वेळेस काय करावं? तर आपल्याला चार गुरुवार भेटलेलेच असतात आणि शेवटचा गुरुवार सुद्धा अमावस्या असली तरी तो मोजण्यात येतोच. उद्यापन आपण करतो तरी पण आपल्या मोजण्यात तो असतोच, म्हणून काहीच काळजी करायची नाही. आता त्यावेळेस जर तुम्हाला अडचण आली, प्रॉब्लेम आला तर काय करायचं? अमावस्येच्या दिवशी उद्यापन करायचं आहे परंतु आपली तारीख असते, तर मग आपण काय करायचं? तर आपल्या घरातल्या ताई, मावशी, ज्या काही मम्मी वगैरे आपलं कोणीही असू द्या, त्यांच्याकडून तुम्ही उद्यापन करून घेतलं तरीही चालणार आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही घरातल्या दुसऱ्या तुमच्या ज्या काही कोणी असतील ना, ताई असो, वहिनी असो, बहीण असू द्या, कोणी असू द्या, त्यांच्याकडून तुम्ही उद्यापन करून घेऊ शकता. त्यामुळे हा दुसरा प्रश्न सुटला.
आता उद्यापन करताना किती महिला बोलवायच्या? पाच बोलवू शकता, सात बोलवू शकता, नऊ बोलवू शकता. तुम्ही तुमच्या ब तुमच्या अंदाजाने तुम्हाला हवं तसं पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, परंतु कमीत कमी पाच तरी असल्या पाहिजे. मग या पाच सुवासिनींना बोलावून तुम्ही लक्ष्मीव्रत लक्ष्मीव्रताचं जे छोटंसं पुस्तक आहे लक्ष्मीव्रताचं, एक मिनिट, अशा प्रकारचं हे तुम्हाला पाच, सात किंवा नऊ घ्यायचे आहे. आणि यासोबत तुम्हाला काय करायचंय, थोडेसे गहू किंवा तांदूळ घ्या, त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला एखादं फूल घ्यायचं आहे. आणि बघा, ज्यावेळेस आपण आता माता लक्ष्मीच्या या व्रताचं उद्यापन करतोय तर तुम्ही स्वखुशीने एखादी भेटवस्तू देऊ शकता. अगदी छोटीशी दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपयाची तुम्हाला जसं तुम्हाला जमल त्या पद्धतीने तुम्हाला याच्यावर एक भेटवस्तू दिली तर खूप खूप चांगलं आहे. हे एक प्रकारचं दानही केलं जातं आणि तुम्हाला काय होतं की जे काही आपल्या घरी सुवासिनी येतात किंवा कुमारिका, ज्या कुमारिका उद्यापन करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा सेम पद्धत आहे, असंच करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी छोटीशी तुम्ही टिकल्यांची डबी घेऊ शकता, मेहंदीचा कोन घेऊ शकता, एखादं टिकल्यांचं पॉकेट घेऊ शकता, नेल पेंटची बॉटल घेऊ शकता, अगदी छोट्या छोट्या गोष्टी कानातले देऊ शकता, जे फॅन्सी आहेत ते तसे देऊ शकतात. किंवा म्हणजे तुम्हाला दोन दोन तुम्ही बांगड्या जरी त्यांना दिल्या ना तरीही चालतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नाहीच काही जमलं ना तर एक एक रुपयाचं नाणं तरी त्याच्यासोबत द्या. पण हे नाणं आपण बऱ्याचदा देतच असतो, नाही दिलं हरकत नाही, परंतु एखादी भेटवस्तू तुम्हाला दम जमली तर नक्कीच द्या. आमच्याकडे हे एक रुपयाचं नाणं पण त्याच्यामध्ये दिलं जातं, बरेच जण देत नाहीत किंवा काही जण देतात, ते तुमच्या तुमच्या तुम्ही जसं नेहमी करत असाल त्या पद्धतीने करा. परंतु मी एक सांगेल की याच्यामध्ये तुम्ही छोटीशी भेटवस्तू दिली तर ते आपल्या घरून खुश होऊन जातात आणि ज्यावेळेस उद्यापनाला येतात तेव्हा त्यांना हे सगळं सामग्री ओटी भरण्यामध्ये द्यायची आहे. म्हणजे एक प्रकारे आपण ओटी भरण्यासाठी जसं देवीला काहीतरी देतो ना त्याच पद्धतीने असतं हे. तर हे तुम्हाला द्यायचं आहे. आणि गोड काहीतरी त्यांचं तोंड गोड करण्यासाठी काही तुम्ही चहा द्या, गोड दूध द्या. उपवास असल्यामुळे तेही काही घेत नाहीत, तर दुसरं खीर वगैरे आपण दिली तर बरेच जण घेत नाहीत, तर गोड दूध तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे आणि त्यानंतर सर्वांना नमस्कार करायचा आहे. साधा सिंपल उद्यापन आहे, खूप काही अवघड नाही, अशा पद्धतीने करायचं आहे. उद्यापन कसं करायचं, केव्हा करायचं तुम्हाला सांगितलं. अमावस्या आहे, दिवसभरात केव्हाही तुम्ही उद्यापन करू शकता, काहीही हरकत नाही. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे, शेवटच्या गुरुवारी. आणि हो, तुम्ही जर त्या दिवशी गावाला जाणार आहे किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचंय आणि मग दुसऱ्या ठिकाणी जाऊन उद्यापन करू शकता का, तर हो करू शकता तुम्ही, काहीही प्रॉब्लेम नाही. त्याही ठिकाणी तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्ही तुमच्या आईकडे जा, सासूकडे जा, कुठेही जा, त्याही ठिकाणी तुम्ही उद्यापन करू शकता.
उद्यापनाच्या बाबतीतले सगळे प्रश्न मी तुम्हाला सांगितले. आता उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशी लगेच ती जी आपण जी पूजा मांडलेली असते ती उचलू नका, दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उचला, कारण की आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मीचा वास त्या ठिकाणी असतो, म्हणून लगेचच पूजा उद्यापन झालं आणि लगेच उचलायची असं करू नका, दुसऱ्या दिवशी उचला. आता उचलताना सर्वप्रथम जो कलश आहे त्या कलशावरचं नारळ काय करायचं, तर माता लक्ष्मीचं स्वरूप असतं ते नारळ, म्हणून त्याला फोडायचं नाहीये, तर त्याला तुम्ही सोडून द्यायचंय, म्हणजे पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. नदीमध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा कोणत्याही ठिकाणी पाण्यात तुम्ही सोडू शकता. तुमचं शेत असेल तर शेतातही तुम्ही शेतात लावलं तरीही चालणार आहे, शेतामध्ये ठेवून दिलं तरीही चालणार आहे. जे पानं आहे आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांनी ते पानं टाकून द्या. पाणी काय करायचं, जिथे पाय पडणार नाही त्या झाडाला तुम्ही ते पाणी घाला. आणि जे तांदूळ असतात ना कलशाखालचे, त्याचं गोड खीर बनवून तुमच्या घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. आपल्या घरातल्या व्यक्तींनीच हा प्रसाद घ्यायचा आहे आणि बाकी त्याचा तिखट वगैरे काही करायचं नाही, गोडच त्याची खीर करूनच तुम्ही खा. अशा पद्धतीने जे आणि एक रुपया सुपारी आपण ठेवलेलं असतं ते पुन्हा आपण दुसऱ्या पूजेमध्ये वापरू शकतो. जी देवीची मूर्ती आहे ती तुम्ही पुन्हा ठेवून द्यायची आहे किंवा पाण्यामध्ये विसर्जित केली तरीही चालते, काहीही हरकत नाही. तुम्हाला जसं वाटेल तसं ठेवू पण शकता आणि विसर्जित पण करू शकता. आणि जी वरती चुनरी वगैरे असेल ते पुन्हा दुसऱ्या पूजेला तुम्ही वापरू शकता. खालचा लाल वस्त्रही तुम्ही दुसऱ्या पूजेला वापरू शकता. सामग्रीचं काय करायचं हे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने कळलं असेल. आशा व्यक्त करते की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिलेली असेल, तरीही काही राहिलं असेल तरी नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.